हा म्हणजे अं, चिपी विमानतळाचा जो विषय आहे, मुंबईवरून येणारी जी सेवा बंद आहे, मात्र आता पुण्यावरून पण अं, रद्द होते, अं, नामुष्की ओढवते आहे, काय सांगाल?
आपण खरं तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी चिपी विमानतळाचं बंद आहे त्या संदर्भात पत्रकारांच्या मार्फतच आम्ही आवाज उठवला होता, परंतु इथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांनी या संदर्भात आमची भूमिका समजावून न घेता आमच्या विरोधातच घाला टाळ ठोकण्याचा आम्हाला धमकी दिली. परंतु आज आपण बघितलं असेल की कालच्या शनिवारी पहिल्यांदा पुणे मुंबई पुणे चिपी सुरू आहे विमान, परंतु शनिवारचं विमान हे सकाळी लोक गेलेत विमानतळावर आणि त्यावेळी अचानक त्यांना सगळ्यांना एस एम एस आला की हे विमान कॅन्सल झालं म्हणून. रविवारच्या विमानात त्याच्यापेक्षा अवस्था आली की रविवारच्या विमानतळ पुण्यावरून उडलं, परंतु चिपीना न उतरता ते कुठे उतरलं, गोव्यात उतरलं. आज आपण बघितलं तर त्यानंतर कशासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो आणि त्यानंतर या विमानतळासाठी लागणाऱ्या सोयीच उपलब्ध नाही आहेत. आज आपण बघितलं असेल की जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी पत्र दिलं आहे की आपल्याला लाईटची सुविधा पाहिजे म्हणून. आज त्या विमानतळाच्या रात लँडिंगला म्हणजे व्हिजिबिलिटीसाठीच, म्हणजे दिवसा उतर, रात्रीच्या बाजूलाच राहून दे, दिवसा उतरण्यासाठी सुद्धा व्हिजिबिलिटी आणि त्याला लागणारी पॉवर नाही आहे असं पत्र आज ह्यांनी दिलं आहे, मी तुम्हाला ते देतो. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज मुंबई विमानतळ पूर्ण बंद झाले, आता ही विमानसुद्धा बंद होण्याच्या शेवटची घटका मोजते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने टाळे ठोकणारच आहोत. परंतु अजून आम्ही त्यांना कलेक्टरने आम्हाला सांगितलं पंधरा दिवस थांबा म्हणून, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे चिपी विमानतळ टाळे ठोकण्याच्या अवस्थेत आला आलेलं आहे.
ओके.